खानापूर विद्यानगरात निवृत्त मुख्याध्यापक एम डी गुरव यांच्या घरी भर दिवसा अर्धा तोळे सोने आणि पंधरा हजार रुपये चोरी. खानापूर प्रतिनिधी. खानापुरात लग्न सराईत भर दिवसा चोरी होण्याचे प्रकार वाढत चालले आहेत. याकडे खानापूर पोलिसांचे देणे घेणे काहीच नाही. त्यामुळे खानापूर पोलिसात कोणतीच कारवाई केली जात नाहीये. याबाबत मिळालेली माहिती अशी की, खानापूर शहरातील विद्यानगरातील निवृत्त मुख्याध्यापक एम डी गुरव यांच्या भाऊच्या मुलीचे लग्न गुरुवारी खानापुरातील होसमनी कार्यालयात होते. सकाळी साडेदहा नंतर घरातील सर्व लोक लग्न कार्यालयाला गेले होते. याचीच संधी साधून दुपारी एक वाजण्याच्या सुमारास भर दिवसा चोरट्यांनी समोरचा दरवाजा फोडून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममधील दोन तिजोऱ्या फोडून कपडे विस्कळीत करून केवळ अर्ध्या तोळ्याचा कानातील सोन्याचा दागिना व रोख पंधरा हजार रुपये लांबवले. या तिजोऱ्या तिजोऱ्यांचे नुकसान केले. घरच्या मागील बाजूस लोखंडी बार ठेवून पलायन केले. लग्न कार्याला लग्नकार्य असल्याने सोन्याचे दागिने महिलांनी अंगावर घातल्याने बरेच दागिने बचावले असल्याची माहिती मिळाली. घटनेची माहिती खानापूर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व पोलीस पुढील तपास करत आहेत. खानापूर शहरात भर दिवसाढवळ्या चोरी प्रकार घडत आहेत, मात्र खानापूर पोलीस सुस्तच आहेत, तर लोकप्रतिनिधींचे साफ दुर्लक्ष दिसून येत आहे. यामुळे खानापूर शहरासह तालुक्यातील जनतेतून कमालीची नाराजी पसरली आहे.